जावळी तालुक्यातील अंधारी येथे 2 जानेवारी रोजी संजय शेलार या व्यक्तीचा संशयास्पद मृतदेह रस्त्यालगत एका झाडीमध्ये आढळून आला होता. पोलिसांनी केलेल्या तपासात ही हत्या असल्याचे उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत 20 दिवसानंतर या प्रकरणात 5 जणांना अटक केली आहे. विशेष म्हणजे कणेर येथील प्रसिद्ध jalsagar हॉटेलचे मालक अरुण कापसे यांचा या खुनामध्ये समावेश असल्याने मोठी खळबळ उडाली आहे. यामधील आरोपींना सातारा आणि मिरज या ठिकाणाहून ताब्यात घेतले असून मेढा पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झाली आहे. मयत व्यक्ती याच्या पत्नीला आरोपी अरुण कापसे हा त्रास देत होता. याबाबत मयत व्यक्तीने संबंधित आरोपीला याचा जाब विचारला असल्याच्या रागातून आरोपीने सहकार्याला पैशांचे आमिष दाखवून संजय शेलार यांच्या खुनाची सुपारी दिली होती. यानंतर संजय शेलार याच्यावर लक्ष ठेवून अंधारी गावच्या हद्दीत त्याचा खून केला. या प्रकरणात ज्या व्यक्तींनी मदत केली त्यांना सर्वांना पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणाचा सखोल तपास मेढा पोलीस करत आहेत.
2 जानेवारीला मेढा पोलीस स्टेशनला एक अकस्मात मृत्यूचा एक प्रकरण दाखल होता, 1/25. याच्यामध्ये एक व्यक्तीचा एक प्रेत सापडलेला होता आणि त्याच्या पाठीमागचं कारण काय स्पष्ट होत नव्हतं. याच्यामध्ये मेढा पोलीस स्टेशनचे आणि स्थानिक गुन्हे शाखे असे दोन प्रकारचे वेगवेगळ्या शाखेमधनं टीम्स आम्ही तयार केलेले होते आणि हे जे टीम्स आहे हे ह्या अकस्मात जे मृत्यू आहे त्याची पाठीमागचा जो उद्देश आहे किंवा कसं हे घडलेलं आहे याच्या पाठीमागचा सगळं तपास ते करत होते. याच्यामध्ये हळूहळू तांत्रिक तपास, त्याच्यामध्ये CDR, CCTV वेगवेगळ्या प्रकारचे यांचं अनालिसिस करून याच्यामध्ये आता पूर्णपणे हा गुन्हा डिटेक्ट झालेला आहे. याच्यामध्ये जो मयत आहे त्याची जी मिसेस आहे त्याला एक व्यक्ती त्रास देत होता आणि तो त्या व्यक्तीने एका दुसऱ्या व्यक्तीला 15 लाख रुपयाची त्यांनी त्या व्यक्तीला अमाऊंट प्रॉमिस केली होती आणि ह्या प्रॉमिसच्या अगेन्स्ट त्या व्यक्तीला त्यांनी मारायचं होतं. ह्याच्यामध्ये त्यांनी अजून एक व्यक्तीचा वापर करून घेतलेला होता. तो व्यक्ती देखील आता आमच्या ताब्यात आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये जो मुख्य जो आरोपी आहे तो आरोपी याच्यामध्ये फरार झालेला होता आणि फरार असताना त्याला काही लोकांनी मदत केली होती. ते लोक देखील आता आमच्या ताब्यात आहे. असे एकूण 5 आरोपी या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत अटक झालेले आहे आणि याच्यामध्ये सगळ्यांची रिमांड आम्ही घेतलेली आहे आणि रिमांडमध्ये आम्ही या तपासशी निगडीत सर्व जे बाबी आहेत त्यांचा आम्ही सखोल तपास करतो.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.